रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे शेतीतील उत्पन्न कमी होत चाललंय. त्यातून शेतकऱ्यांची बिघडत चाललेली मानसिकता याचा विचार करून दालमिया भारत फाउंडेशनच्या वतीनं panhala तालुक्यातील करंजफेण इथल्या शेतकऱ्यांना गांडूळ खताचे बेड आणि मुरघास बॅगचं वाटप करण्यात आलं. कमी कालावधीत भरघोस पीक काढण्याच्या नादात शेतकरी रासायनिक खतांचा वारेमाप वापर करून मातीचा पोत बिघडवत आहेत. त्यामुळे शेतीचं भविष्य अंधारात जाऊन शेती नापीक होण्याची भीती निर्माण होतीये. याचा विचार करून दालमिया फाउंडेशनच्या वतीनं शेतकऱ्यांना तसंच परिसरातील महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन शिबिरं आणि साहित्य वाटप केलं जातं. फाउंडेशनच्या वतीनं करंजफेणमधील शेकडो शेतकऱ्यांना गांडूळ खत बनवण्यासाठी वर्मी कंपोस्ट बेडचं वाटप करण्यात आलं. शेतकऱ्यांनी सेंद्रिय आणि कंपोस्ट खतांचा जास्तीत जास्त वापर करून आरोग्य आणि शेती चांगल्या पद्धतीनं टिकवण्याचा प्रयत्न करावा असं दालमिया फाउंडेशनचे प्रकल्प अधिकारी नितीन कुरुळपे यांनी सांगितलं. पंचायत समिती तांत्रिक अधिकारी सुदर्शन पाटील यांनी वर्मी कंपोस्ट बेड बसवण्यापासून खत तयार होईपर्यंत कराव्या लागणाऱ्या कृतीची सविस्तर माहिती दिली. स्टेट बँकेच्या विविध योजनांची माहिती शशिकांत कांबळे यांनी शेतकऱ्यांना दिली. यावेळी माजी सरपंच मानसिंग अरंडे, प्रकाश पाटील, भगवान इंगळे, आनंदा अरंडे, राजेंद्र पाटील, संदीप पाटील, कोमल कांबळे, प्रफुल्ल गायकवाड, विष्णू गुरवळ, सुनील कांबळे, सचिन चौगुले, शुभम साळुखे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.